पोरांनो, कुठल्या पण डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये जर मार्क्स गेन करायचे असेल तर मी तुम्हाला पाच Tricks सांगतो, ज्याच्या बेसिसवर तुम्ही थोडंफार नॉलेज ॲव्हरेज असेल तरी मार्क गेन करू शकता. जरा लक्ष देऊन ऐका. ट्रिकच्या अगोदर हा व्हिडिओ सेव्ह करायला विसरू नका. एक्झामला जाण्याच्या अगोदर नक्की एकदा वेळ काढून बघा. नंबर 1, कुठला पण पेपर अटेम्प्ट करत असताना पहिले ॲटलिस्ट 2 ते 3 पेजेस असेच अँसर लिहायचे ज्याचं अँसर तुम्हाला खूप चांगलं माहीत आहे, I mean accuracy जास्त आहे. पहिल्याच पेजवर या प्रकारचा गोंधळ करायचा नाही, खाडाखोड करायचं नाही, खराब हँडरायटिंग मेन्शन करायची नाही. याचं बॅड इम्प्रेशन एवढं खतरनाक पडतं ना की शेवटच्या पेजपर्यंत तुमचे मार्क कटत चालतात. नंबर 2, ऑर्डर मेंटेन ठेवायचा. ऑर्डर मेंटेन ठेवायचं म्हणजे कसं काय की फॉर एक्झाम्पल जर तुम्ही क्वेश्चन नंबर 1 हातात घेतलेला आहे ना, तर क्वेश्चन नंबर 1 मधले पूर्ण बीट सॉल्व्ह करायचे, मगच क्वेश्चन नंबर 2 मध्ये उतरायचं. टूच मध्ये उतरायचं असं नाही, 3 मध्ये उतरा, 4 मध्ये उतरा. जर तुम्ही एक्झामिनरला इकडून तिकडं, तिकडून इकडं जर असं फिरवताय, एक्झामिनर तुमचे मार्क काटणार का? तर काटणार. नंबर 3, कुठला पण पेपरमध्ये जर चांगले मार्क गेन करायचे असतील पोरांनो, सगळ्यात मेन आहे डायग्राम. उदाहरण बघा, ही डायग्राम बघा तुम्ही, आपली इंडक्शन मोटरची डायग्राम आहे सिंगल फेजची. Diagram should be neat and clear. Diagram proper पाहिजे. तुम्ही वाटलं तर पेनने ड्रॉ करा. डायग्रामला नाव व्यवस्थित द्यायचे. तुम्ही खाली थेरी किती लिहिल्या, कुणाला वेळ नाही आहे वाचायला. डायग्रामच्या बेसिसवर तुम्ही थेरी काय दिल्या जज केली जाते. डायग्राम जर प्रॉपर असेल तर समोरचा व्यक्ती मार्क द्यायला काचकूच करत नाही. नंबर 4, माझं काय म्हणणं, तुमचा जर पेपर लिहिणं झालं तर बाहेर यायचं नाही. तुमची कोणी वाट बी बघत नाही, तुम्हाला कोणी पुरस्कार बी देणार नाही. सो जे जे मेन वर्ड्स आहेत त्याला अंडरलाईन करायला विसरायचं नाही. जसं याने एक वर्किंग लिहिलेलं आहे तर त्यानं प्रत्येक मेन वर्डला अंडरलाईन केलेलं आहे. अंडरलाईन केल्याचा फायदा काय होतो, एक्झामिनरला ते वर्ड दिसतात, ते वर्ड हायलाईट होतात, ज्याच्या बेसिसवर तो व्यक्ती मार्क देऊन पुढे चालला जातो. आणि माझ्या मते सगळ्यात शेवटचं काय, न्यूमरिकल प्रेझेंटेशन. मला भरपूर मुलांची न्यूमरिकल सॉल्व्ह करायची पद्धत एवढी काही खास वाटत नाही. हे बघा, असं पाहिजे. हा 3 फेज इंडक्शन मोटरचा न्यूमरिकल आहे, पॉवर फ्लोचा न्यूमरिकल सॉल्व असा करायचा, खाली असं इकडे इकडे सॉल्व नाही करायचं. आणि ज्या मेन व्हॅल्यू आहेत त्याला चौकोन करायला विसरायचं नाही. या 5 गोष्टी लक्षात ठेवा. I am damn sure तुम्ही ॲव्हरेज नॉलेजवर, म्हणजे थोडंफार नॉलेज एखादा सब्जेक्टचे एक 10-20%, 30-40% कमी पण असेल तर थोडाफार मार्कमध्ये फरक पडू शकता. याला इम्प्लिमेंट करून बघा, I am damn sure तुम्हाला थोडाफार डिफरन्स दिसेल, मार्क्समध्ये दिसेल. समजलं? धन्यवाद.